नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. वळूया पुढील बातमीकडे. तुम्ही आणि तुमचा पक्ष जुन्या जमान्यातल्या ग्रोमोफोनच्या रेकॉर्डसारखे आहात. ग्रोमोफोनवरती रेकॉर्ड अडकल्यानंतर जसं वारंवार तेच सूर वाजत असतात तसंच तुमचं बोलणं असतं, अशी टीका भाजपाच्या महिला जिल्हाध्यक्षा चित्रा वाघ यांनी काँग्रेसच्या आमदार यशोमती ठाकूर यांच्यावरती केली आहे. मोदी सरकारच्या योजनांची होळी पेटून भ्रष्टाचार विरोधी असल्याचं आव आणत आपण तावातावाने बोलत होतात. गंमत वाटते की ज्या काँग्रेसवाल्यांनी भ्रष्टाचारांच्या पोळीवरती आपली झोळी भरली, अशी टीका वाघ यांनी केली आहे.
नमस्कार यशोमतीताई, तुम्ही आणि तुमचा पक्ष जुन्या जमान्यातल्या ग्रामोफोनच्या रेकॉर्ड सारखे आहात. ते नाही का, ग्रामोफोनची रेकॉर्ड एकदा अडकली की तीच ती तीच ती धून परत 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 येत राहते. तुमचं अगदी तसंच झालंय, तुमचं बोलणं अगदी तसंच झालंय. मोदी सरकारच्या योजनांची होळी पेटवून भ्रष्टाचाराच्या विरोधात असल्याचा आव आणून सकाळी तावातावाने तुम्ही त्या ठिकाणी बोलत होतात. पण गंमत वाटते की ज्या काँग्रेसवाल्यांनी भ्रष्टाचाराच्या पोळीवरती स्वतःची झोळी भरली ते अशा पद्धतीने मोदीजींच्या योजनांची होळी पेटवतायत. मोदीजींच्या त्या योजना ज्या योजनांनी देशातल्या करोडो महिलांना आत्मनिर्भर होण्याचं आणि त्या ठिकाणी स्वाभिमानाचं जगणं जगायचं काम केलंय, आणि तुम्ही त्या योजनांची होळी केली. खरं तर काँग्रेसला महिलांनी आत्मनिर्भर होणं नकोच आहे हे तुमच्या कृतीमधून त्या ठिकाणी दिसून येतंय. आणि म्हणून एकेकाळी गरिबी हटावचा नारा देऊन काँग्रेस सत्तेवर आली आणि त्यावेळेला या श्रीमंतीची चव यशोमतीताई तुम्ही आणि तुमच्यासारख्या काँग्रेसच्या नेत्यांनी नक्कीच चाखली. इलेक्ट्रॉल बॉन्डचा तपशील सुद्धा जगजाहीर आहे. आम्हालाही निधी मिळालाय आणि तुम्हालाही निधी मिळालाय. सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत. इनफॅक्ट या सगळ्या गोष्टी जनतेपर्यंत पोहोचाव्या, पारदर्शकता यायला हवी म्हणून ही योजना आम्ही यशोमतीताई आणली होती. खरं तर तुमच्या वेळेला काय व्हायचं की पक्षाच्या नावाखाली लपत छपत निधी गोळा केला जायचा आणि मग काय व्हायचं की हे नेते हा पैसा स्वतःच्याच खिशात घालायचे. त्यामुळे तुमचा पक्ष रोडावला आणि काँग्रेसचे नेते मात्र चांगले गब्बर गब्बर झाले. मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय की तुमचा पक्ष सत्तेवर येत नाही याचं कारण भ्रष्टाचाराचं मूळ आहे यशोमतीताई. काँग्रेसच्या सत्ताप्राप्तीच्या इच्छेची होळी केल्याशिवाय जनता शांत बसणार नाही, कारण जनतेने भ्रष्टाचारांना कधीही साथ दिलेली नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.